हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण क्लिनिकमध्ये होणारी सेक्स थेरपी सत्र ही नेमकी कशी असतात या विषयावर Dr.Umesh Mundada यांच्याकडून मिळालेली महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. सेक्स थेरपी ही एक अत्यंत संवेदनशील पण आवश्यक प्रक्रिया आहे. त्यामुळे अनेक लोकांना जीवनातील सकारात्मक बदल. क्लिनिकमध्ये सेक्स थेरपी सत्र सुरू होण्याआधी सर्वप्रथम रुग्णांची संपूर्ण वैद्यकीय आणि मानसिक पार्श्वभूमी जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. Dr.Umesh Mundada सांगतात की या सत्रात रुग्णाच्या समस्या समजून घेण्यासाठी खूप सविस्तर चौकशी केली जाते, ज्यामध्ये त्यांचे मानसिक, शारीरिक आणि भावनात्मक आरोग्याची तपासणी केली जाते. या संवादाच्या माध्यमातून थेरपीचा प्रकार आणि उपचाराची रूपरेषा ठरवली जाते. थेरपी सत्रामध्ये रुग्णाच्या मानसिक अडचणींवर लक्ष केंद्रित केलं जातं, जसं की तणाव, चिंता, आत्मविश्वासाचा अभाव, पूर्वी झालेल्या नकारात्मक अनुभवांमुळे झालेला लैंगिक असंतोष इत्यादी. काही वेळा थेरपीमध्ये जोडप्यांना एकत्र बोलून त्यांच्यातील संवाद सुधारण्यावर काम केलं जातं, जेणेकरून दोघांमधील भावनिक संबंध मजबूत होऊ शकतील. डॉक्टर मुंदडा यांचा अनुभव सांगतो की जसे सत्र रुग्णांच्या मनस्थितीला समजून घेण्यासाठी आणि त्यांना योग्य मानसिक आहार देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात, तसेच थेरपीमध्ये शारीरिक व्यायाम, श्वसनतंत्र, रिलॅक्सेशन तंत्र आणि लैंगिक शिक्षण याचा समावेश ठरतो.